ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. दत्तप्रभूंची पूजा अर्चा स्वामी महाराज स्वतः करायचे. देव सांगतील त्याप्रमाणे रुद्र पुरुष सुक्ताचे पाठ व्हायचे. गुरुद्वादशीचा उत्सव झाला त्यानंतर स्वामी महाराजांनी घरी जाणे सोडून दिले. एका घरी भिक्षा मागून स्वतः शिजवून खाऊ लागले. दुपारी पुराण सांगायचे. स्नान, संध्या, धूप, दीप, शेजारती व्हायची. त्या काळात पूर्ण ब्रह्मचर्याचे पालन झाले. देव जशी आज्ञा देतील त्याप्रमाणे स्वामी महाराजांचा रोजचा दिवस जायचा. अन्नपूर्णाबाई सकाळी सडा सारवण करायच्या. माध्यान्ही देवदर्शन घेऊन मग तीर्थप्रसाद घ्यायच्या. हळूहळू स्थानाचं महत्त्व वाढलं. देवाला नजराणे यायचे. त्यात एक पालखी आली. अन्नसंतर्पण व्हायचं. दत्तदेव स्वप्नात किंवा जागेपणीही आदेश द्यायचे. त्याप्रमाणेच स्वामी महाराज वागायचे. देवांच्या आज्ञेप्रमाणे कधी कधी हातातला घास हातात घेऊनच उठायचे. मंदिरात अनेक पिशाच्यांना मुक्ती मिळाली. जास्तीचं आलेलं उत्पन्न वाडीला पाठवायचे. काही दिवसांनी सावंतवाडीवरून उत्सवमूर्ती आणली गेली. नंतर दत्तदेवांच्या आज्ञेनुसार तिसरी एक मूर्ती आणली गेली, जिची प्रवासात स्नान आणि भस्माने पूजा व्हायची. खरं तर स्वामी महाराजांनी योग्याच्या सर्व अवस्था पार करून ते मुक्त झाले होते, तरीही लोकांसाठी कर्म करायचे. त्यांची वारंवार भावसमाधी लागायची. 25-30 कुत्रे, 4-5 गायी मंदिराच्या आसपास राहायच्या. रामभाऊ सबनीस सर्व व्यवस्था पाहायचे. भक्तमंडळींच्या संमतीने उत्पन्नाचा चौथा हिस्सा स्वामी महाराजांच्या घरी पाठवला जायचा. एकदा गुरुद्वादशीला काही अज्ञानी जनांनी मंदिरात थोडा केरकचरा केला. तेव्हा स्वामी महाराजांना खूप राग आला आणि ते त्या लोकांना रागाने बोलले. तर दत्तप्रभू म्हणाले, अरे किती बोलतोस. तर त्यानंतर स्वामींनी वर्षभर मौन पाळले. माणगावाच्या मंदिरात भक्तांना गाणगापूरचा अनुभव यायचा. मंदिरासमोर एक औदुंबर होता. स्वामी महाराज त्याची पूजा करायचे. तर एक सर्पराज फणा काढून उभा राहायचा. स्वामी महाराजांनी लोकांना आश्वासन दिले होते, त्याला मारू नका, तो कोणालाही त्रास देणार नाही, फक्त औदुंबराला स्पर्श करू नका, असा दंडक घालून दिला. एकदा एका लहान मुलाने औदुंबराला स्पर्श केला तर सर्पाने दोष केला.
तेव्हा स्वामी महाराज देवाला म्हणाले, देवा, ते अजाण बालक, त्याला दंडक माहीत नव्हता. तर जो बेशुद्ध पडलेला बालक तो उठून बसला. एकदा गुरुद्वादशीला देवाची पूजा नैवेद्य झाला. स्वामी महाराज प्रसाद घ्यायला बसले तर त्यांच्या घशात घास अडकला. कारण कळेना. तर देव म्हणाले, नैवेद्यावर तूप वाढले नाही. पुढे तूप वाढल्यावर त्यांच्या घशातला घास खाली गेला. अशा रीतीने देव आणि भक्त वेगळे राहिलेच नव्हते. अशाच एका उत्सवाला पाऊस भरून आला. स्वामी महाराजांना विनंती केली. इंद्र आणि मेघराजांना नैवेद्य दाखवून विनंती केली तर फक्त देऊळवाडी तेवढी कोरडी राहिली, बाकी इतर ठिकाणी पाऊस झाला. एकदा स्वामी महाराजांना देवांनी गुरुचरित्र संस्कृतमध्ये लिहिण्याची आज्ञा केली. तेव्हा महाराज म्हणाले, देवा, मला एवढे संस्कृत येत नाही. तेव्हा देव म्हणाले, अरे माझा लेखनिक हो, ग्रंथ कर्तृत्वाचा भार माझा मीच वाहीन. ग्रंथ लिहून झाल्यावर नारोपंत उकिडवेंनी ग्रंथ वाचला तर म्हणाले, अजब लेखन झालं आहे. त्यावर महाराज म्हणाले, ते माझं नाही, देवाचं आहे. मला समोर श्लोक दिसत होते, ते मी फक्त उतरवून काढत होतो. तेच द्विसहस्त्र गुरुचरित्र. देवाचं काम करायचं हा एकच विचार कायम स्वामी महाराजांच्या मनात आणि आचरणात असायचा. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.